नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा 16 डिसेंबर 2023 तारीख आहे आणि 15 डिसेंबर तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी सर्वप्रथम एक छोटीशी अनाऊन्समेंट. मी काल मला आयुष्याने काय शिकवले या व्हिडिओ सिरीजमध्ये इंग्लिश व्हिडिओसुद्धा बनवत होतो. गेल्या एक वर्ष जवळपास 365 आणि कालचा एक 366वा दिवस सलग मी इंग्लिश आणि मराठी व्हिडिओज बनवले. या व्हिडिओ सिरीजमध्ये मी थोडासा बदल करू इच्छितोय, तो यासाठी की मला आता फोकस जास्त करायचा आहे व्हिडिओ एडिटिंगवर आणि जास्त वेळ द्यायचा आहे व्हिडिओ एडिटिंगवर. त्यामुळे मराठी आणि इंग्लिश असे दोन व्हिडिओ सेपरेट न अपलोड करता मी आता यापुढे मराठीमध्ये या सिरीजचे व्हिडिओ अपलोड करेल. क्षमा मागेन की त्या इंग्लिशमध्ये व्हिडिओ करणं जमणार नाही, कारण दोन्ही व्हिडिओजला एडिट करण्याला खूप वेळ जाईल आणि ते तेवढं संयुक्तिक वाटलं नाही मला, म्हणून ही छोटीशी अनाऊन्समेंट झाल्यानंतर कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण माझ्यासाठी ही होती की IRFCचा शेअर, इंडियन रेल्वेज फायनान्स कॉर्पोरेशनच्या शेअरने एक उत्तुंग भरारी काल मारली. 100चा आकडा त्याने काल क्रॉस केला. 26, 19 रुपये 50 पैसे इतक्या कमी किमती 3 वर्षांपूर्वी उपलब्ध असलेला हा शेअर आता 100 रुपयाला त्याने टच केलं आहे. खूप लोकांनी त्यामध्ये गुंतवणूक केलेली होती, खूप लोक कंटाळले होते, पण शेवटी त्याने त्यांना चांगले रिटर्न्स दिलेत. काय मला कालच्या त्या 100 रुपये त्याने टच केल्यानंतर शिकायला भेटलं कालच्या दिवसभरातून, हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज ही एका सुपर कम्प्युटरबद्दलची आहे. वेस्टर्न युनिव्हर्सिटी Sydney इथे वैज्ञानिकांनी एक सुपर कम्प्युटर तयार केलं आहे. काय विशेष आहे त्या सुपर कम्प्युटरबद्दल, याबद्दल मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा ते जाणून घेण्यासाठी, कारण हा खूप स्पेशल सुपर कम्प्युटर असणार आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही जेफ Bezos बद्दलची आहे. जेफ Bezos आपल्याला माहिती आहे, ॲमेझॉनचे फॉर्मर CEO होते. त्यांनी CEO पदावरून राजीनामा दिला आणि त्यांनी फोकस केला आहे की ब्लू ओरिजिनवर. BlueOrigin ही त्यांची स्पेस एजन्सी आहे. त्यांनी एक खूप मोठं घड्याळ बनवण्याचा प्रोजेक्ट हाती घेतला आहे जे 10,000 वर्ष टिकेल. काय विशेष गोष्टी आहेत त्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळपास 2021च्या जानेवारीमध्ये IPO आला होता IRFC कंपनीचा, इंडियन रेल्वेज फायनान्स कॉर्पोरेशनचा.
या IRFC कंपनीबद्दल सर्वांनी खूप चांगली त्याची तारीफ केली. सर्वांना माहीत होतं की ही कंपनी खूप चांगली आहे, मिनी महारत्न कंपनी आहे, सरकारी कंपनी आहे. इंडियन रेल्वेजला बजेटमधून जे काही पैसे अलॉकेट केल्या जातात, या त्यांना मिळणाऱ्या बजेटरी अलॉकेशनच्या बाहेर त्यांना जे काही कामं करायचे रेल्वे इम्प्रूव्हमेंटसाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, ते पैसे पुरवण्याचं काम IRFC करतं. आपल्याला माहिती आहे की इंडियन रेल्वेजचं जाळं संपूर्ण देशात खूप पसरलेलं आहे. आणखीन जास्तीत जास्त डेव्हलपमेंट त्या क्षेत्रामध्ये होत आहेत आणि IRFCचं महत्त्व भविष्यामध्ये वाढतच जाणार आहे. 1986 साली स्थापन झालेली इंडियन रेल्वेज फायनान्स कॉर्पोरेशन ही खूप महत्त्वाची कंपनी आहे. इंडियन रेल्वेजला जेव्हा केव्हा पैसा लागतो तेव्हा ते अतिशय कमी व्याज दरावर IRFC त्यांना पैसे पुरवते. असं छोटंसं काम छोट्या कमी शब्दात मी तुम्हाला सांगेन की हे त्या कंपनीचं शॉर्टमध्ये वर्णन आहे. मग काल दिवसभरातून काल काय शिकायला भेटलं या कंपनीच्या शेअरकडून, की जेव्हा जानेवारी 2021 साली हा शेअर आला होता तेव्हा 19 रुपये ते 26 रुपये असा त्याचा बहुतेक प्राईस बँड होता. 22 रुपये ते 26 रुपये असा त्याचा प्राईस बँड होता. बऱ्याच लोकांनी अप्लाय केलं होतं, मी सुद्धा अप्लाय केलं होतं. जवळपास 26 रुपयाला सगळ्यांनी अप्लाय केलं. सर्वांना तो शेअर अलॉट त्यापैकी बऱ्याच जणांना झाला होता. आणि नंतर त्या शेअरने पुढच्या 1-1.5 वर्ष, मला वाटतं त्यापेक्षाही जास्त काळ 26 रुपयाच्या खालीच तो शेअर राहिला. 19 रुपये 50 पैसे, 19 रुपये 80 पैशापर्यंत तो शेअरची किंमत त्या खाली गेली होती. कालच्या दिवसभरातून सगळ्यात महत्त्वाची शिकवणमध्ये याचं वर्णन करण्याचं कारण की काल या शेअरने जो 3 वर्षापूर्वी 19 रुपये 50 पैसे 20 रुपये वर होता, 5 पट रिटर्न वाढवत काल 100चा आकडा क्रॉस केला आणि तोही कन्व्हिन्सिंगली क्रॉस केला. जर तुम्ही ShareMarket मध्ये इन्व्हेस्टर असाल तर तुम्हाला माहिती आहे की एखाद्या शेअरने तुमची एखाद्या शेअरची किंमत जर गेल्या 3 वर्षामध्ये 5 पट होत असेल त्याच्या लोएस्ट पॉईंटपासून, तर नक्कीच त्याला चांगले रिटर्न्स आपण म्हणतो. कारण कोणत्याही बाकीच्या ठिकाणी दुसऱ्या कन्व्हेन्शनल जे रस्ते असतात पैसा गुंतवणुकीचे, त्यामध्ये असं सहसा होत नाही. त्यामुळे IRFCने जे काही केलं, IRFC ही खूप एक चांगली कंपनी असं आपण म्हणू शकतो. कारण IRFC ही इंडिया फॉर्च्यून टॉप 500 कंपनीजमध्ये 92 नंबरची कंपनी आहे. जवळपास 78,000 कोचेस त्यांनी बनवलेत, पॅसेंजर कोचेस, त्यासाठी लागणारा खर्च त्यांनी पुरवला आहे. IRFCचं उत्पन्न, नेट प्रॉफिट दिवसेंदिवस वाढत चाललंय. जवळपास दुप्पटपेक्षा जास्त प्रॉफिट गेल्या 3-4 वर्षामध्ये IRFCचं झालंय. त्यामुळे फंडामेंटली जर तुम्ही म्हणाल तर IRFC हा खूप चांगला शेअर आहे असं आपण म्हणू शकतो. मी खूप ShareMarket एक्सपर्ट नाही आहे, त्यामुळे शेअर विकत घ्या विकत घेऊ नका असं बिलकुल म्हणणार नाही. कालच्या त्या 20 रुपयापासून जो 100 रुपयापर्यंतचा प्रवास आहे त्यातून मला काय शिकायला भेटलं याबद्दल मी या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे कुठेही मी स्टॉक रेकमेंडेशन तुम्हाला करणार नाही किंवा स्टॉक घ्या किंवा विका याबद्दल चर्चा करणार नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्या <clears throat> फायनान्शियल एक्सपर्टला नक्की विचारू शकता. मी कदाचित त्यामधला एक महत्त्वाचा किंवा एक जाणकार खूप असं आपण म्हणू शकणार नाही. काल काय शिकायला भेटलं मग, तर एखादा स्टॉक जर तुम्ही संयमाने बाळगला, तुमच्याकडे ठेवला आणि ती जर कंपनी चांगली असेल, त्या कंपनीच्या मॅनेजमेंटवर तुमचा भरोसा असेल, थोडेसे ते किंमत खाली जाती जोपर्यंत लोकांना त्या शेअरच्या किमतीबद्दल किंवा त्या शेअरच्या ॲक्च्युअल व्हॅल्यूबद्दल कळत नाही. जेव्हा जेव्हा जसं जसं लोकांना कळतं की हा शेअर चांगला आहे, तसे मोठे मोठे इन्व्हेस्टर्स त्यामध्ये येतात आणि शेअरची किंमत आपोआप वाढते. याचं उत्कृष्ट उदाहरण IRFC share राहिलं आहे मागच्या 3 वर्षांपासून. तुमच्याकडे जर IRFC share गेल्या 3 वर्षांपासून होता तर तुम्हाला नक्की कोरिलेट होईल की मी काय सांगतोय. आठवा ते दिवस जेव्हा हा शेअर 20 रुपयापर्यंत गेला होता, एक 26 रुपयाला लॉन्च होऊन आणि 26 पासून 20 रुपयापर्यंत किंवा 20 ते 24 हा प्रवास खूप खडतर होता. खूप लोक मला पर्सनली विचारायचे की हा शेअर कधी वाढणार आहे, तेव्हासुद्धा मी त्यांना सांगायचो की हा शेअर चांगला आहे आणि तो नक्की वाढेल, चांगले रिटर्न्स नक्की देईल आणि आज त्याने चांगले रिटर्न्स दिले. त्यामुळे कालच्या दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण माझ्यासाठी ही होती की संयम बाळगा. IRFCच्या शेअरने एका चांगल्या कंपनीच्या, चांगल्या सरकारी कंपनीच्या शेअरने जर तुम्हाला गेल्या 3 वर्षामध्ये जवळपास 20 पासून 100पर्यंत म्हणजे 5 पट रिटर्न दिले असतील तर नक्कीच तुम्ही ShareMarket मध्ये एका चांगल्या कंपनीसोबत आहात आणि त्यासोबत पुढेही राहावं असं आपण नक्कीच म्हणू शकतो. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. IRFCबद्दल जास्त तुम्हाला डिटेल वाचायचं असेल तर वेरियस वेबसाईट असतात, त्यामध्ये तुम्ही नक्की वाचू शकता. मनी कंट्रोल आहे किंवा स्क्रीनर आहे किंवा जास्त गुगलवर जरी सर्च केलं तुम्ही तरी तुम्हाला त्याबद्दल जास्त वाचायला मिळेल. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती सुपर कम्प्युटर्सबद्दलची आहे. आपल्याला माहिती आहे की रोबोट नावाचा एक चित्रपट आला होता ज्यामध्ये रजनीकांत, ऐश्वर्या राय आणि बाकी कलाकार होते. रोबोट हा चित्रपट खूप प्रसिद्ध झाला होता. रोबोट या चित्रपटाची थीम अशी होती की एका सायंटिस्टने एक रोबोट बनवला, त्याला अगदी मानवी सर्व गुण त्याने ॲड करण्याचे प्रयत्न केले आणि नंतर ती स्टोरी अशी जाते की रोबोट असा प्रयत्न करतो की मानवी मेंदूच्याही पुढे जाऊन किंवा मानवी इमोशनसुद्धा त्याच्यात टाकले जातात आणि तो मानवावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो. तर या चित्रपटासारखंच काहीसं एक वैज्ञानिकांनी रिसर्च केला आहे. वेस्टर्न ऑस्ट्रेलिया Sydney इथल्या वैज्ञानिकांनी एक सुपर कम्प्युटर बनवला आहे. या सुपर कम्प्युटरचं नाव त्यांनी ठेवलं आहे DeepSouth. काय विशेष आहे या डीप साऊथचं, तर मी सांगेन की DeepSouth या सुपर कम्प्युटरला त्यांनी संपूर्ण मानवी मेंदूशी कॉम्पीट करण्यासाठी इक्वल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसं त्यांनी केलंय ते मी सांगतो. 2024ला कदाचित ते DeepSouth हे सुपर कम्प्युटर लॉन्च करतील. त्याचं खासियत अशी की आपल्या मेंदूमध्ये, मानवी मेंदूमध्ये जवळपास एका सेकंदाला 228 ट्रिलियन सिनॅप्सेसच्या आसपास कनेक्शन्स असतात. Synapses त्याला म्हणतात जेव्हा मेंदूची एक पेशी, ज्याला न्यूरॉन म्हटलं जातं, एक पेशी दुसऱ्या पेशीसोबत जेव्हा संपर्क साधते तर मधला जो गॅप असतो त्याला सिनॅप्स असं म्हणतात. या सिनॅप्सद्वारे एक पेशी मेंदूची दुसऱ्या पेशीसोबत कनेक्ट होत असते. तर हे मल्टिपल कनेक्शन्स असतात. आपण जेव्हा विचार करतो, आपण एखादी गोष्ट बघत असतो, मी जेव्हा आता बोलतोय, मी जेव्हा कॅमेऱ्याकडे फेस करतोय, तर करोडो लाखो अब्जो न्यूरॉन्स त्याच्या मागे काम करत असतात आणि Synapses काम करत असतात. तर प्रॉब्लेम असा आहे की आत्तापर्यंत जेवढे काही सुपर कम्प्युटर्स बनवले, या सुपर कम्प्युटरमध्ये एकच अडचण होती की ते खूप एनर्जी कन्झ्युम करायचे, कारण एवढे कनेक्शन्स कंटिन्युअसली वर्क करण्यासाठी एनर्जी खूप लागायची. त्यामुळे मानवी मेंदूमध्ये जी खासियत आहे की एनर्जी कन्झम्पशन खूप लो आहे आणि इफिशियन्सी फार आहे. म्हणजे मानवी मेंदूचं जर विचार केला तर एवढे ट्रिलियन, 228 ट्रिलियनच्या आसपास जर Synapses असली असते आणि सुपर कम्प्युटरसारखी जर एनर्जी लागली असती तर आपल्याला खूप एनर्जी जास्त पट लागली असती. पण मानवी मेंदू खूप हुशार आहे. मानवी मेंदूने अतिशय कमी एनर्जी एक्सपेंडिचरवर एवढे कामं एवढ्या एफिशियंटली डेव्हलप करायचं इतक्या करोडो अब्जो वर्षांपासून ते साबित केले आणि ते शक्य झालं आहे. तर western Australia Sydney, western university Sydney च्या वैज्ञानिकांनी आता कम्प्युटर DeepSouth हे कम्प्युटर पुढच्या वर्षी जे ते लॉन्च करणार आहे त्यामध्ये हीच खासियत असणार आहे की ते मानवी मेंदूच्या आसपास काम करण्यासारखं प्रयत्न करणार आहे आणि कमीत कमी एनर्जी एक्सपेंडिचर त्यामध्ये होईल, कारण त्यांनी सिनॅप्सेसचा कन्सेप्ट जिथे एनर्जी एक्सपेंडिचर अगदी कमी असतं याचा वापर केला आहे. त्यामुळे या बातमीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेल. तुम्हाला जर त्याबद्दल जास्त जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्याबद्दल नक्की जास्तीत जास्त जाणून घ्या. भविष्यात कदाचित आता या DeepSouth सुपर कम्प्युटरची साईज जास्त आहे, पण भविष्यात त्याची साईजही कमी होईल. जसं आपण बघितलं की गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठे कम्प्युटर्स आता अगदी चीप साईजपर्यंत कम्प्युटर्स आलेत, तसं या सुपर कम्प्युटर जे अगदी ह्युमन ब्रेनशी इक्विव्हॅलंट त्याचं काम असू शकतं असं त्यांनी म्हटलंय, तर त्याचीही साईज भविष्यामध्ये कमी होईल. याबद्दल तुम्ही नक्की जास्त डिटेल वाचू शकता.
कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही जेफ Bezos आहे. आपल्याला माहिती आहे, जेफ Bezos हे ॲमेझॉनचे फॉर्मर CEO होते. त्यांनी CEO पदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी यासाठी राजीनामा दिला की त्यांचं म्हणणं होतं की त्यांना BlueOrigin या त्यांच्या स्पेस कंपनीवर जास्त फोकस करायचे आहे. खूप जास्त भविष्याचा विचार करणारे हे लोक आहेत. जर तुम्ही इलॉन मस्कचा विचार केला किंवा जेफ Bezos चा विचार केला, जेफ Bezos ने असं म्हटलं की त्याचं म्हणणं आहे की भविष्यात खूप जास्त प्रगती करायची आणि त्याला फोकस करता येत नव्हतं, त्यामुळे त्याने ॲमेझॉनच्या CEO पदाचा राजीनामा दिला आणि BlueOrigin ही स्पेस एक्स जी की इलॉन मस्कची कंपनी आहे, स्पेस कंपनी आहे, तिला टक्कर देण्यासाठी त्याने ब्लू ओरिजिनवर जास्त फोकस करण्याचं काम केलं आहे. एका रिसेंट इंटरव्ह्यूमध्ये त्याने खूप छान माहिती दिली. मला त्याबद्दल माहिती नव्हतं, त्यामुळे तुमच्यासमोर ती बातमी आणण्याचा मी प्रयत्न करतोय. ती म्हणजे एखादं घड्याळ जे 10,000 वर्ष टिकेल भविष्यामध्ये, असे घड्याळ बनवण्याचा प्रोजेक्ट त्यांनी तो हाती घेतला आहे. वेस्ट टेक्सासमध्ये हा प्रोजेक्ट सुरू आहे. जवळपास 500 फूट एवढं उंच घड्याळ ते असणार आहे. 12 फूट डायमीटर असलेल्या त्या घड्याळीमध्ये वर्षातून एकदाच फक्त ते टिक असं करणार आहे. 100 वर्षातून एकदा ते आवाज करणार आहे. आणि जी चिमणी बाहेर येते घड्याळामधून, आपल्याला माहिती आहे की एखाद्या काही घड्याळांमध्ये 12 तासानंतर एक चिमणी बाहेर येते आणि आवाज करते, तर अशी चिमणी किंवा असा पक्षी बाहेर येऊन आवाज करण्यासाठी जवळपास 1000 वर्ष नंतर ते होणार आहे. त्याने असं सांगितलं की हे घड्याळ ऑटोमॅटिक असणार आहे, कोणत्याही व्यक्तीला त्यामध्ये काहीही मॅन्युअली किंवा ऑटोमॅटिकली करण्याची गरज नाही. एकदा ते सुरू झालं की वर्षातून एकदा फक्त एक टिक केला जाईल, 100 वर्षातून एकदा तो आवाज होईल आणि 1000 वर्षातून एकदा तो पक्षी बाहेर येऊन करेल. त्याला प्रश्न विचारण्यात आला की एवढं भविष्याबद्दलचा विचार तुम्ही का करता? त्यांनी सांगितलं की जे लोक लॉंग टर्म व्ह्यू ठेवतात, जे लोक भविष्यामध्ये खूप पुढचा विचार करतात, त्यांच्यासाठी शॉर्ट टर्म जे काही प्रॉब्लेम्स असतात ते तेवढे महत्त्वाचे राहत नाहीत. आणि हा खूप मोठा विचार मला वाटला. तुमच्यासमोर ही बातमी शेअर करण्याचा हेतूच तो होता की तुमच्यापर्यंत ते विचार आले पाहिजे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नक्की त्या लिंकवर जाऊन क्लिक करा आणि जास्त डिटेल वाचा की कसे मोठे लोक, म्हणजे जसे की जेफ Bezos झालं किंवा इलॉन मस्क झालं, हे लोक कसा विचार करतात आणि किती वेगळ्या पद्धतीने विचार करतात. म्हणजे आपल्या स्वप्नातही अशी कल्पना येऊ शकत नाही की आपण असं घड्याळ एखादं बनवावं की जे 10,000 वर्ष टिकू शकतं. काय आहे या 10,000 वर्ष चालणाऱ्या घड्याळाचे डिटेल्स तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करेल, त्यावर क्लिक करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.